नागरिकांना दिलासा देण्यासाठी सर्व सुविधा पुरवण्याचं नियोजन करा, विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे. गेल्या काही दिवसांपासून मान्सूनपूर्व पाऊस मोठ्या प्रमाणात होत आहे. तसेच आगामी मान्सूनमधील पावसाचा अंदाज पाहता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसोबत सर्वच संबंधित विभागांनी समन्वय ठेवून आपत्तीवर मात करण्यासाठी काम करावे. आपत्तीबाधित नागरिकांना दिलासा देण्यासाठी सर्व सोयी सुविधा पुरवण्याचं नियोजन करावे, असे निर्देश विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी दिले. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत आयोजित मान्सूनपूर्व आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी मनपा आयुक्त शेखर सिंग, अतिरिक्त पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, पोलीस उपायुक्त बापू बांगर, जिल्हाधिकारी नामदेव टिळेकर आदी यावेळी उपस्थित होते. आगामी काळातही सरासरी इतका किंवा त्यापेक्षा जास्त राहण्याची हवामान विभागाची माहिती पाहता महानगरपालिकेने कोणत्याही आपत्तीला सामोरे जाण्यासाठी पूर्वतयारी करावी. नालेसफाईची उर्वरित कामे करून गतीने करून पूर्ण करावीत. पावसादरम्यान ज्या ठिकाणी पाणी साचते असे नागरी भाग आणि झोपडपट्ट्यांची माहिती महानगरपालिकेकडे असते. आपत्ती काळात व पूरस्थितीमध्ये बाधितांना सुरक्षित जागी हलवण्यासाठी निवारा केंद्राची व्यवस्था करावी. निवारा केंद्रात नागरिकांना हलवण्याबाबतचे योग्य नियोजन करावे. त्या ठिकाणी हलवण्यात येणाऱ्या नागरिकांना अन्न, निवास व्यवस्थेसह अंथरूण पांघरूण आदी सोयी सुविधा व्यवस्थितपणे मिळाल्या पाहिजेत. भविष्यात या नागरिकांच्या कायमस्वरूपी पुनर्वसनासाठी झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पांना गती देणे आवश्यक आहे, असेही ते म्हणाले. कोणतीही जीवितहानी होऊ नये म्हणून सर्व ती दक्षता घेण्यात यावी. नागरिकांची घरे, इतर मालमत्ता आदींचं नुकसान झाल्यास महसूल विभागाने तात्काळ पंचनामे करावेत. तसेच बाधितांना 100% मदत मिळेल याची दक्षता घ्यावी. धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्याबाबत जलसंपदा विभागाने पुरेशी माहिती आधीच द्यावी. आपत्ती काळात पावसाचे पूरस्थितीच्या इशाऱ्यांवर लक्ष ठेवून ते नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रभावीपणे काम करावे. वाहतुकीसाठी पर्यायी मार्गाची तयारी करावी. वाहतूक कोंडी होणार नाही आणि रहदारी सुरळीत राहील यासाठी पोलीस प्रशासनाने काम करावे. मनपा हद्दीतील सीसीटीव्ही कॅमेरे सुरू राहतील याची काळजी घ्यावी. बचाव कार्यासाठी एनडीआरएफ पथकाच्या सतत संपर्कात राहावे. तसेच बोटी, मदत साठा आदी तयार ठेवावे, असेही ते म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.